हॅलो, तर आज बघणार आहोत आपण आपल्या व्हिडिओवर Thumbnail कसे लावले पाहिजे. तर मित्रांनो, बाजूला तुम्हाला दिसत आहे माझ्या या सगळ्या व्हिडिओवर Thumbnail मी लावलेला आहे आणि व्हिडिओवर Thumbnail लावल्याच्या नंतरच व्ह्युअर्स आपल्या व्हिडिओला क्लिक करतात आणि आपला व्हिडिओ Thumbnail लावल्याच्या नंतर सुद्धा चांगला दिसतो. तर आपण जर Thumbnail जर नाही लावलं तर आपल्या व्हिडिओमधून कुठला तरी एक पिक्चर YouTube स्वतः Thumbnail म्हणून यूज करत असते. तर मित्रांनो, Thumbnail लावत असताना बऱ्याच लोकांचा काही प्रॉब्लेम येईल, कारण का तुम्ही जर नवीन क्रिएटर असाल तर नवीन तुम्ही जर आपला YouTube channel जर बनवला असेल तर YouTube तुम्हाला व्हेरिफिकेशन मागणार. तर व्हेरिफिकेशन करायचे असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, परंतु तत्पूर्वी आपल्या व्हिडिओवर आपण Thumbnail लावल्याच्या नंतर आपला व्हिडिओ चांगला ग्रो करू शकतो. क्लिकेबल Thumbnail आपण लावलं पाहिजे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळेल की आपल्या व्हिडिओवर आपण Thumbnail कसे लावले पाहिजे, आपण आपले चॅनल व्हेरिफिकेशन कसे करावे ते आपण सुद्धा यामध्ये बघणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला आपले चॅनल व्हेरिफिकेशन कसे करायचे ते सुद्धा आपण आज लाईव्ह बघणार आहोत. तर आपल्या चॅनेलचे व्हेरिफिकेशन करायचे असेल तर YouTube विचारत असते की आपण आपल्या मोबाईल नंबरने ते व्हेरिफिकेशन करायचे असते आणि आपण जर आपल्या मोबाईलने आपले चॅनल जर व्हेरिफिकेशन केले नाही तर आपण आपल्या व्हिडिओला Thumbnail लावू शकत नाही. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूया की आपले चॅनेल आपण व्हेरिफिकेशन कसे केले पाहिजे. तर मित्रांनो, आपले चॅनेल जर व्हेरिफिकेशन करायचे असेल तर सुरुवातीला आपल्याला क्रोम ब्राउझरवर जावे लागेल, क्लिक करावे लागेल आणि क्रोम ब्राउझरवर गेल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला इंटरफेस खुलेल आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर या तीन डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तीन डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला डेस्कटॉप साईट या ठिकाणी यावर आपल्याला ऑन करायचं आहे. ऑलरेडी माझे ऑन आहे म्हणून मी या ठिकाणी इनेबल, बघा या ठिकाणी डेस्कटॉप ऑन माझं आहे त्यामुळे मी काही ऑन करणार नाही. आपला चॅनलचा जो लोगो आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आल्याच्या नंतर मित्रांनो आपले चॅनेल आपले क्लिक होईल आणि क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला खाली डाव्या बाजूला सेटिंगचे ऑप्शन दिसेल. या सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सेटिंगवर क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला 2 नंबरचं सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर 2 नंबरवर आपल्याला चॅनेलचं एक ऑप्शन दिसणार आणि चॅनेलचं ऑप्शन दिसल्याच्या नंतर त्या ठिकाणी बेसिक इन्फो, ॲडव्हान्टेज सेटिंग आणि फीचर एलिजिबिलिटी अशा प्रकारे 3 ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला दिसतील. तर ती तिसऱ्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी माझे सेकंडवाले थंबनेलवाले जे ऑप्शन आहे ते इनेबल आहे. तर इनेबल आहे तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय या ठिकाणी असं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर ऑलरेडी माझं व्हेरीफाय या ठिकाणी झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर व्हेरीफाय आपल्याला करायचं आहे इनेबल, आणि इनेबल केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला आपला फोन व्हेरिफिकेशन या ठिकाणी आपल्याला फोन व्हेरिफिकेशन या ठिकाणी दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मित्रांनो आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्या त्या नंबरवर एक OTP येणार आणि तो OTP आपण सबमिट केल्याच्या नंतर आपले चॅनेल नंतर बॅकमध्ये गेल्याच्या नंतर YT studio अशा प्रकारे हा YT studio या ठिकाणी आपल्याला याला क्लिक करायचे आणि क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आता Thumbnail कसे लावायचे तर आपल्याला या ठिकाणी कॉन्टेंटवर क्लिक करायचे. कॉन्टेंटवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपले पूर्ण व्हिडिओ आपले समोर येतील. तर हे बघा या ठिकाणी मी माझ्या सगळ्या व्हिडिओला Thumbnail लावलेला आहे. तर अशा प्रकारे हे जे Thumbnail या ठिकाणी आपण लावणार आहोत तर अशा प्रकारे कॉन्टेंटवर क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपले सगळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी कुठल्याही एका व्हिडिओवर आपण क्लिक करूया. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी हा एक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्या या व्हिडिओ पेन्सिलवर क्लिक करायचे. पेन्सिलवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी एक Thumbnailचं ऑप्शन या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा Thumbnail या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर यावर आपण क्लिक करा आणि क्लिक केल्याच्या नंतर कुठलं Thumbnail आपल्याला लावायचंय ते Thumbnail आपण बघू शकतो. या ठिकाणी कस्टम Thumbnail दिसेल, त्या Thumbnailवर क्लिक करून त्याला अटॅच करा. या ठिकाणी आपण त्याला अटॅच करूया आणि अटॅच केल्याच्या नंतर या ठिकाणी आपले Thumbnail हे लावले जाईल, अटॅच होईल. अटॅच केल्याच्या नंतर ते आपण डन करायचं आहे आणि डन केल्याच्या नंतर मित्रांनो, आपण नंतर सेव्ह करायचंय. सेव्ह केल्याच्या नंतर आता बघूया आपण आपल्या यूट्यूबवर जाऊया. यूट्यूब व्हिडिओवर गेल्याच्या नंतर मित्रांनो, तर हे अशा प्रकारे माझे हे Thumbnail तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट जरूर करा आणि कोणाकोणाच्या चॅनलवर अजून व्हेरिफिकेशन ऑन नाही, इनेबल नाही, तर मित्रांनो कमेंट जरूर करा की आमच्या चॅनेलवर अजूनही व्हेरिफिकेशन इनेबल नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून जरी व्हिडिओला सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.